शेवाळे. मी प्रॉपर जालन्यामधून आहे. माझं वय वर्ष आता चाळीस आहे. दोन हजार पाचपासून मला संधिवाताचं निदान झालं. रुमॅटॉलॉजिस्ट जे डॉक्टर आहेत त्याची तब्बल पंधरा ते सोळा वर्ष संधिवातावर इलाज म्हणून मी औषधी खाल्ल्या, परंतु ॲक्च्युली मला रिझल्ट तिथं आला नाही. दोन्ही बॉल जे आहेत, ज्याला हिप म्हणतात इंग्लिशमध्ये, दोन्ही हिप डॅमेज झाले आणि तब्बल मी दीड ते पावणे दोन वर्ष बेडवरती गोळ्या खात असताना रुमॅटॉलॉजिस्टला पडून होतो. गोळ्याही खात होतो, झोपेल सुद्धा होतो, चालता येत नव्हतं, उठता येत नव्हतं, अगदी अंगावरचे कपडे सुद्धा घालता येत नव्हते. परंतु माझे ज्याला गॉड म्हणतात, ज्याला देव म्हणतात, कारण की देवसुद्धा माणसाच्या रूपातच आहे, आणि ते साजन सर, त्यांनी मला ते औषध दिलं, माझ्याकडून पैसेसुद्धा घेतले नाहीत आणि त्यांना माहीतही नव्हतं की मी कसं कसं पडलेलो होतो म्हणून. आणि आज तुमच्यासमोर जो मी आहे ते केवळ त्यांच्या आशीर्वादाची कृपा आहे आणि समर्थ सक्सेस जी आहे, ज्याला आर्थो पावडर आणि विटामॅक्सची कमाल आहे की मी आज तुमच्यासमोर या ठिकाणी उभा आहे. आणि याच माध्यमातून त्यांनी प्रोडक्ट देऊन सुद्धा मला बिझनेसची सुद्धा कमवण्याची सुद्धा संधी दिली. आज मी अडीच लाख क्रॉस आहे.